पुणतांबा गावातील शाळेत येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना चिखलात आणि चिखलाने माखलेल्या रस्त्यांमधून शाळेत जाण्याची नामुष्की ओढावली आहे. पावसाळ्यात विद्यार्थ्यांना चिखल आणि अडचणींचा सामना करत शाळेपर्यंत पोहोचावे लागते. रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याने रहिवासी आणि विद्यार्थी अनेक अडचणींना तोंड देत आहेत. राहता, श्रीरामपूर आणि वैजापूर तालुक्याच्या टोकावर राहत्याच्या अंतर्गत ग्रामपंचायतीमध्ये येणाऱ्या ग्रामीण भागात एकूण पंचावन्न ते साठ अंतरावर असलेला रस्ता खराब झालाय. पुणतांब्याच्या हद्दीत शाळा आणि कॉलेजमधून रोज विद्यार्थ्यांना तासनतास पायवाटेने दाट झाडीतून चिखलातून कसरत करत जावे लागत आहे. दरम्यान एकंदर दोनशेहून अधिक विद्यार्थी विद्यार्थिनी दररोज शाळेत येता जाताना दिसत आहेत. शाळेच्या गणवेशावर चिखल, बॅग भिजलेली आणि पाय चिखलात भरलेले असे चित्र दररोज पाहावयास मिळत आहे. ग्रामस्थांच्या अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनाकडून योग्य तोडगा न काढल्या गेल्यामुळे शाळेत जाणे कठीण झाले आहे. अनेक वेळा दुचाकी घसरून अपघातही झाले आहेत. पालकांनी आणि नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही रस्त्याचे काम झालेले नाही. दोन्ही बाजूने अतिक्रमण झाल्यामुळे रस्ता अरुंद झाला आहे. परिणामी छोटे मोठे अपघात घडत असतात. यामध्ये मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील ऐरणीवर आला आहे. गेल्या पंचेचाळीस वर्षात एकदाही या रस्त्यावर खडी सुद्धा टाकली गेली नाही. पुणतांब्याच्या संपर्क रस्त्यांमध्ये याचा समावेश न केल्यामुळे स्थानिक ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार आशुतोष काळे यांनी या प्रश्नी लक्ष घालावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. प्रतिनिधी मधु ओझा, MY NEWS, पुणतांबा.